जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय पहिला ओवी. खैर जळोनी होईजे निमग्न, शिजल्या श्रीखंड होईजे चंदन, तैसे गळीत झाल्या साधू सज्जन, शीतळ मिरविती जनाभितरी. या ओवीतून संत श्रेष्ठ शेख महंमद महाराज सांगतात, खैराचं लाकूड जाळलं की त्याची राखच होते, परंतु चंदन घासला की त्याचा सुगंध दरवळतो. त्याप्रमाणे साधू संतांचे कार्य आहे. ते जाणीव नेणीव टाकून देतात आणि शीतल होऊन चंदनाप्रमाणे जगतात, वावरतात आणि या सगळ्या जगाला सुगंधित करतात. म्हणूनच म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारे, असं संतांचं कार्य हे चंदनाप्रमाणे आहे. रामकृष्ण हरी.